अजिंठा लेणीला तामिळनाडूच्या राज्यपालांनी भेट दिली आहे. यावेळी तामिळनाडूचे राज्यपाल हे अजिंठा लेणी पाहण्यासाठी जात असताना फुलंब्री पोलीस स्टेशन हद्दीत चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. राज्यपालांसाठी पोलिसांनी जसा रस्ता मोकळा केला होता तसा सर्वसामान्य नागरिकांसाठी करावा अशी चर्चा आता फुलंब्री शहरात सुरू आहे. तामिळनाडू राज्याचे राज्यपाल यांचा ताफा फुलंब्री शहरातून जात असताना फुलंब्री पोलिसांच्या वतीने नायगाव फाटा ते पाल फाट्यापर्यंत सकाळी 7 वाजेपासून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. तर पाल फाट्यापासून पुढे वडोद बाजार पोलिसांनी रोडवर कडक बंदोबस्त ठेवला होता. सकाळी राज्यपाल शहरातून जाणार म्हणून पोलिसांनी आणि वाहतूक पोलिसांनी कडक बंदोबस्त ठेवला होता. मात्र दररोज सर्वसामान्य नागरिकांना रस्त्यावर होत असलेल्या गर्दीतून जाणे शक्य होत नाही. त्यामुळे रस्त्यावर असलेल्या फळ विक्रेत्यांच्या गाड्या आणि शहरात येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांची रोडवर लावलेल्या गाड्या यातून रस्ता काढत वाहनधारकांना आपले वाहन चालवावे लागते. मात्र आज राज्यपाल येणार म्हणून केलेला बंदोबस्त इतका चोख होता की एकही गाडी रस्त्यावर दिसून आली नाही. यामुळे आपल्या शहरात लॉकडाऊन लागले की काय अशी परिस्थिती काही काळ जाणवायला लागली होती. त्यामुळे राज्यपालांकरिता पोलिसांनी घेतलेली दखल ही दररोज सर्वसामान्य नागरिकांकरिता घेण्यात यावी अशी चर्चा देखील फुलंब्री शहरात सुरू आहे. Mahavir Jaiswal, MCN News, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.